पुणे महापालिकेच्या प्रारूप प्रभाग रचनेच्या सुनावणीनंतर प्राधिकृत अधिकाऱ्यांनी केलेल्या शिफारशीसह अंतिम प्रभाग रचनेला राज्य निवडणूक आयोगाने मान्यता दिली आहे. अंतिम प्रभाग रचना निवडणूक आयोगाने पुणे महापालिकेकडे पाठवली आहे. अंतिम प्रभाग रचनेचे गॅझेट येत्या सोमवारपर्यंत प्रसिद्ध केले जाणार आहे. त्यामुळे प्रारूप प्रभाग रचनेत किती बदल झाले याविषयीची उत्सुकता इच्छुकांना लागली आहे. पुणे महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचनेवर मागवलेल्या हरकती सूचनांवर सुनावणी होऊन ही प्रारूप प्रभाग रचना अहवालासह राज्य शासनाच्या नगरविकास विभागाकडे पाठवण्यात आली होती. IAS अधिकारी व्ही. राधा यांच्या अध्यक्षतेखाली प्रारूप रचनेवरील हरकती आणि सूचनांवर सुनावणी झाली होती. महापालिकेच्या 41 प्रभागामधून 5922 हरकती नोंदवण्यात आल्या होत्या, परंतु सुनावणीच्या वेळी प्रत्यक्षात 828 नागरिकच उपस्थित होते. यामध्येही प्रभाग क्रमांक 24, 34, 38 आणि 19 मधूनच सर्वाधिक हरकतदार उपस्थित होते. त्यानंतर नगरविकास विभागाकडून राज्य निवडणूक आयोगाकडे हरकती सूचनांवरील सुनावणीनंतरचा अहवाल पाठविला होता. त्यानंतर राज्य निवडणूक आयोगाच्या कार्यालयात पुणे महापालिकेच्या अंतिम प्रभाग रचनेचे सादरीकरण करण्यात आले होते. त्यानंतर पुणे महापालिकेच्या अंतिम प्रभाग रचनेला निवडणूक आयोगाने मान्यता दिली आहे. प्रभाग रचना पुणे महापालिकेकडे पाठवली आहे. अंतिम प्रभाग रचनेचे गॅझेट येत्या सोमवारपर्यंत प्रसिद्ध केले जाणार आहे.